मित्रांनो, आम्ही चाललो आता जयपूरला फिरायला, म्हणजे पूर्ण राजस्थान, पूर्ण नाही म्हणजे जेवढं होईल तेवढं होईल फिरणं.
ती मागं ट्रेन दिसते ते आमचीच आहे.
तर
मागं जी ट्रेन दिसते ते आमचीच आहे. फक्त डब्बा थोडा पुढे आहे, तिकडे जागा नव्हती बसायला म्हणून आम्ही जरा इथं बसलोय.
आणि आता हा
ते जरा
ह्याचं जरा मापात काम झालं ह्याच्यामध्ये, पण हे जरा हत्ती जरा डेंजर आहे, दोघं दोघं लागतात उचलायला. <laughs> थोड्या वेळाने ट्रेन निघेल. थोड्या वेळ म्हणजे अजून अर्धा पाऊण तास आहे जवळजवळ. इथं आपण किती वाजता आलो होतो?
12:30.
12:30, 12:40 पर्यंत आम्ही इथे आलो होतो आणि घरनं. तर गाईज आम्ही निघालो आता, म्हणजे ट्रेन निघाली आणि हा व्ह्यू बघा भाई, काय सही व्ह्यू येतोय यार, बाप रे बाप. तर गणेश इथं झोपलाय आता, माझी सीट इथे आणि हा भैया आहे, हा इथला म्हणजे जयपूरचाच आहे हा भैया पण. आणि इकडे एक दादा झोपलेत, इकडे काका वगैरे. तर आता आम्ही चाललोय. तर हो मजा ते येते भाई जर्नीला. भाई मी वडापाव वगैरे खाल्ला भैया कॉलवरती, आणि गणेश भैया इन the house. हे दोन दोन चार चार वडापाव ढोसलेत. <laughs> वडापाव चांगला होता, मी दोन खाल्ले, हिने दोन खाल्ले, पण आता जेवायची भूकच नाही राहिली. और ट्रेन कुठेच थांबत नाही, कुठेच थांबत नाही भाई ट्रेन. भाईला ऑर्डर करायचं होतं काहीतरी खायला, अरे पण ट्रेन नॉन स्टॉप जाणार आहे, थांबतच नाही कुठे. तर मग आता आम्ही असं बसलोय, रात्र झाली चांगली, रेंज नाही काय नाही, <laughs> भाईला मॅच बघता येईना. तर चाललंय आता बघू. काका तंबाखू इन the house. हा ते आहे बाबा, इथनं लवकर पोचलं पाहिजे बस, दुसरं काय नाही. काय आम्ही फायनली जयपूरला पोचलोय. तर आता रूम वगैरे घेतली आहे, तर आम्ही पहिले नाश्ता करतोय आता आणि मग रूमवरती जाईल. तर येस, हा ट्रॅव्हल ब्लॉग एवढाच होता. आता नाही निघत आहे वाफ एवढी भाई.
आता नाही निघत आहे.
आम्ही आलतो ना असं तोंडात वाफा निघत होत्या माहिती खतरनाक. तर येस ए हे <laughs> तर आम्ही आता इथे आलोय आणि रूम वगैरे बुक केली आम्ही. तर आता आम्ही हा
पुण्यापेक्षा तरी थोडं क्लीन.
गणेश म्हणतो पुण्यापेक्षा क्लीन आहे, पण ते आहे म्हणजे पुणे स्टेशनपेक्षा तरी क्लीन आहे, नाही तर थुकाथुकीच होती डायरेक्ट, <laughs> थुकाथुकीच होती डायरेक्ट.
हा, नाही तर तिथं पुणे स्टेशनला डायरेक्ट
तर आता आम्ही नाश्त्याला चाललोय.
हेल्मेट गिलमेट सॉलिड रूम.
बापरे, हेल्मेट बिल्मेट घालून लोक वन साइड गाड्या चालतात बाबा. मग काय कायच असतील म्हणा ते, <laughs> सगळे शिष्टाचाराचे नाही तिथं पण.
नाही नाही, इथं पण आम्ही तुम्हाला.
तर आता आम्ही हा भैया आहे ना, ह्याच्याकडे गर्दी दिसते तुम्हाला, ह्याच्याकडे आम्ही पोहे खाल्लो तेव्हा एक नंबर पोहे होते. चहा तर भाई कडकच आहे चहा इथलं नाही का. तर कुल्लडवाला चहा आहे याच्याकडे, म्हणजे तो फक्त कुल्लडमध्ये तो, बट चहाची टेस्ट एक नंबर आहे. इथं एका धुरंधरने इथं ते कुल्लड टाकून दिलं भंगारात. तर आता आम्ही गणेश त्याला बिल पे करतोय, मग आता आम्ही जाऊ रूमवरती.
तर आतमध्ये भाई 150 रुपयाला साधा मसाला डोसा, 150 रुपये. मग आम्ही म्हणलं याच्याकडे खाऊ मस्तपैकी आपण, चौकरच बाप होते याच्याकडे पण नाही का. हा आता आम्ही आवडून झालेलं आहे आमचं. ये ये दोन चिकणे चालले आता फिरायला. <laughs> आम्ही गाडी रेंटल केली इथे, कारण रिक्षा बिक्षा नाही परवडत. तर आई अरे तर आता आम्ही निघतोय. येस, बॅक साईडला आमची रूम आहे. आम्ही रेंटल गाडी केली इथे, ॲक्टिवा 6G. आणि इथे हेल्मेट कंपल्सरी आहे बाय, कंपल्सरी म्हणजे कंपल्सरी हेल्मेट, मागच्याला पण पुढच्याला पण सगळ्यांना. हे <laughs> मग आता हेल्मेटपेक्षा तर माझं तोंडच मोठं दिसतंय भाई. त्याच्यात टाकी फुल केली आणि येस काटा पण वरती येताना हल्लू हल्लू. तर आता आम्ही चाललोय, तर आता आम्ही इथनं आतमध्ये चाललोय शीश महलच्या इथे. बघा या आतमध्ये ना सगळं मार्केट आहे नाही का. थोडं माझा फोन लॅक करतोय, बट हे सगळं असं मार्केट आहे इथलं. आता आम्ही आलोय हवा महलला. हवा महल बोलते. गणेश भाईने स्टुडंट ID दाखवली म्हणून 50 रुपये कमी पडले तिकीट. हा तो ऐसा छुपना जाओ जी. ते सगळे फोटो व्हिडिओ काढतात ते. ठीक आहे, जेवढी व्हिडिओ मध्ये गर्दी दाखवली ती ऍक्च्युली तेवढी गर्दी नाहीये. हा कसला रस्ता आहे भाई. <laughs> येस, आलो फायनली. इथं बाहुल्यांचा खेळ चालू आहे. आम्ही एकदम वर चाललोय टॉपला. तर रस्ता तर काय संपतच नाहीये भाई अजून. <laughs> 3-4 मजल्यावरती आलो असेल, पण रस्ता काय संपत नाहीये. आणि अजून एक सीन दाखवतो मी, हे बघा. हा इकडनं असे सीन दिसतात एक छोट्या छोट्या खिडकीत ना. सी हा अजून वरती चाललोय. तर आता मी टॉपला आलोय. सी हा टॉपचा व्ह्यू. तर गाईज हे असा आहे हवा महल आणि ते सगळे असे फोटोज वगैरे काढतात आणि इकडे पण आहे, पण ते खालनं येईल चांगला. आम्ही पण जरा चांगले फोटोज काढलेत. तर आता आम्ही निघतो खाली. मफलर नाही भेटला, हा दुसरीकडे बघतो म्हणला. भाई जेवण एवढं झालं ना डेंजर. इथं सगळं नाही का, सगळं तुम्हाला ते असं रेडमध्ये दिसेल हे पूर्ण. हा पूर्ण इलाका आहे ना, पूर्ण तुम्हाला लालच दिसेल, लाल्या इलाका. घेतलाच नव्हता तुला. <laughs> हा राजा राजा. हा भाऊ नवीन वॉच घेतला बहिणी यायच्या वेळेस. ते जलमहलला आलो होतो पण उशीर झाला जरा, त्याच्यामुळे हा खायला लेट झाला आम्हाला ॲक्च्युली.
आम्हाला खायलाच लय उशीर लागला.
आणि
लेट नाही, आम्ही ढीगभर खाल्लं.
ते बदक बघा, तो रट्ट्या नुसता मासा पकडतोय भाई, काय पकडतोय त्याचं त्यालाच माहिती. पण हा एवढं भारी दिसतं राव. पण भाई थंडी असली डेंजर नाही इकडं, असली घाण थंडी काय रे. आणि जो म्हणलं, कोण म्हणलं तर भाई तर दुपारची गरमी होती, मला तेच समजत नाही. दुपारची अरे बर्फारखी थंडी इथं. हा धुकं आहे सगळं, सगळं धुकं आहे.
पण लय क्वालिटी व्ह्यू आहे भाई.
ते तर आहे. गॉगल काढून जरा चष्म्यामध्ये शिफ्ट झालंय. <laughs> मगाचपासून गॉगल घातला तर हा पण आता चष्म्यावरती शिफ्ट झालाय. थोडा अंधार दिसतोय, ऍडजस्ट करा.
असं घे, असं घे, असं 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 दिसत.
हा तर आता आम्ही चाललोय रूम वरती ना रे. हा इकडे येते रे लाईट अशी. <laughs> हा अशी लाईट येते बघ. तर आम्ही चाललोय आता रूम वरती भाई.
हा.
बघू ना ते एखादं अजून लोकेशन फिरेल. पहिलं ग्लव्स घालायचे बाबा बॅग. तर आमचं हे हॉटेल आहे, हॉटेल कल्याणी. एवढं मोठं हॉटेल आहे. बापरे थंडी एवढी डेंजर आहे, बापरे बाप. इथं गाडी लावायची टू व्हीलर, इकडे फोर व्हीलर. थंडी खूप आहे बाबा इथे, डेंजर थंडी आहे. आता आम्ही आलो रूमवरती, तुम्हाला रूम पण दाखवतो कशी आहे. मी आलोय रूमवरती आणि आता मला शूज काढायचे, बट तुम्हाला मी एक रूम टूर देतो. बाजूला रे भाई.
थांब आता.
अरे हे आणि तुम्हाला वॉशरूम पण दाखवतो मी. वॉशरूम पण क्लीन आहे एकदम. फक्त हे नाही का दरवाजा खूप टाईट आहे हा. हे बटन कुठे आहे ब्रो? येस. तर हे असं वॉशरूम आहे आमचं, नीट अँड क्लीन.
तर कोणी जयपूरला आलं तर इथं व्हिजिट करा, खूपच मस्त.
हॉटेल चांगलं आहे.